नमस्कार मित्रांनो, मी ऋतिक कांबळे स्पर्धा विश्व युट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा जी नवी मुंबई महानगरपालिका आहे त्यामध्ये जी आरोग्य विभागाची जी भरती आलेली आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, हा जी आर म्हणजे हा जी जाहिरात आहे ती सत्तावीस तीन दोन हजार पंचवीस म्हणजे आजच ही जाहिरात आलेली आहे. यामध्ये कोणती कोणती पदे भरली जाणार आहेत, त्यांना पगार किती असणार आहे, किती पदे भरली जाणार आहेत, ते संपूर्ण डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसेच फॉर्म कसा भरायचा, फॉर्म कधीपासून तर बघा उद्यापासून म्हणजे अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीस पासून सुरू होणार आहे. तर आणि सोबतच या भरतीमध्ये बघा सहाशे वीस पदे इथे भरली जाणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि यामध्ये बघा गट क आणि गट ड ची जी पदे आहेत ती भरली जाणार आहेत. त्यामुळे आपण सर्व डिटेल मध्ये हा व्हिडिओ बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, ही जाहिरात कधी आलेली आहे तर सत्तावीस तीन दोन हजार पंचवीस म्हणजे आजच जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये बघा जी नवी मुंबई महानगरपालिका आहे त्यामध्ये गट क आणि गट ड या संवर्गातील जी पदे आहेत ती भरण्यात येणार आहेत. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. तुम्हाला जी वेबसाईट आहे ती दिलेली आहे इथे बघा W W dot N M M C dot government dot in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. तसेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण या अर्जाची लिंक देणार आहोत, तुम्ही डायरेक्ट तिथे जाऊन अर्ज भरू शकता. बघा, एकूण जे ही सर्व सर्व पदे आहेत ती बघा प्रशासकीय, अभियांत्रिकी, तांत्रिक, लेखा व वित्त, उद्यान, सार्वजनिक आरोग्य विभाग तसेच निमवैद्यकीय इत्यादी सेवेमधील हे सर्व पदे असणार आहेत. म्हणजे संपूर्ण जे महानगरपालिका संपूर्ण जे प्रकार आहेत पदे आहेत त्या प्रशासकीय विभागातील सर्वांमध्ये ही पदे असणार आहेत. तर यामध्ये कोणती कोणती पदे आहेत आणि बघा फॉर्म कधी सुरू झालेला आहे तर अर्जाचा दिनांक अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीस पासून म्हणजे उद्यापासून सुरू होणार आहे आणि अकरा पाच दोन हजार पंचवीस म्हणजे अकरा मे पर्यंत तुम्ही येथे अप्लाय करू शकता. याची लिंक दिलेली आहे बघा, वेबसाईटवर जाऊन तुम्ही अप्लाय करू शकता. तसेच बघा अकरा पाच दोन हजार पंचवीस रात्री अकरा पंचावन्न म्हणजे बघा अकरा वाजून पंचावन्न मिनिटाला हे अर्जाची लिंक बंद होणार आहे, त्याच्या आधीच तुम्ही अर्ज भरून घ्यायचा आहे. आता यामध्ये बघा कोणती कोणती पदे भरली जाणार आहेत ती आपण बघूया. बघा एकूण किती पदे भरली जाणार आहेत तर एकूण टोटल बघा तीस पदे इथे भरण्यात येणार आहेत. त्यामध्ये आता कोणती कोणती पदे आहेत प्रत्येक डिपार्टमेंटचा यामध्ये पद असणार आहे. तर बघा बायोमेडिकल इंजिनियर इथे एक पद भरण्यात येणार आहे. पगार किती असा एस पंधरा नुसार बघा एक्केचाळीस आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे एवढा पगार असणार आहे. पुढचा आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य विभाग, त्यामध्ये एस चौदा अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे बघा पस्तीस पदे इथे भरण्यात येणार आहेत कनिष्ठ अभियंता याची. तसेच कनिष्ठ अभियंता बायोमेडिकल इंजिनियर याची सहा पदे भरण्यात येणार आहेत, पेमेंट सेम असणार आहे. तसेच उद्यान अधीक्षक पेमेंट सेम सेम असणार आहे. इथे एक पद भरण्यात येणार आहे. या पुढचा पोस्ट आहे सहाय्यक माहिती व जनसंपर्क अधिकारी, याचं बघा एक पद असणार आहे. यामध्ये बघा यामध्ये N M, G N M म्हणजे स्टाफ नर्स आणि सोबतच बघा आरोग्य सेवक याची सुद्धा पदे भरण्यात येणार आहे. याची सुद्धा किती आहे ते आपण यामध्ये बघणार आहोत. यामध्ये जो आरोग्य सेवक आहे याचा जे क्वालिफिकेशन आहे ते क्वालिफिकेशन चेंज झालेलं आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पुढचं सहावं पद आहे वैद्यकीय समाजसेवक, एकूण बघा पंधरा पदे इथे भरण्यात येणार आहे. यामध्ये अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे हे पेमेंट असणार आहे. सोबत पुढचं आहे बघा डेंटल हायजिनिस्ट, तीन पदे येथे भरण्यात येणार आहेत. त्यानंतर स्टाफ नर्स किंवा नर्स मिडवाईफ म्हणजे जीएनएम तुम्ही केला असेल तर बघा एस तेरा नुसार तुम्हाला पेमेंट भेटणार आहे पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे इथे पेमेंट भेटणार आहे. बघा हे बेसिक पेमेंट तुमचं असणार आहे. यामध्ये एकशे एकतीस पदे बघा मुंबई महानगरपालिकेमध्ये मोठ्या प्रमाणात एकशे एकतीस पदे येथे भरण्यात येणार आहे. पुढचा डायलिसिस तंत्रज्ञ एस थर्टीन पेमेंट सेम असणार आहे, चार पदे इथे भरण्यात येणार आहेत. सांख्यिकी सहाय्यक बघा एस थर्टीन सेमच तीन पदे इथे भरण्यात येणार आहेत. आणि पुढचं आहे ईसीजी तंत्रज्ञ, त्यामध्ये बघा त्यामध्ये सुद्धा पेमेंट सेम असणार आहे, आठ पदे इथे भरण्यात येणार आहेत. या पुढे बघूया आपण बारावं पद आहे ते सी एस एस डी तंत्रज्ञ म्हणजे बघा सेंट्रल सर्जिकल सुपरवायझेशन डिपार्टमेंट याचे असणार आहे पेमेंट या सुद्धा सेम असणार आहे. यामध्ये बघा पाच पदे इथे भरण्यात येणार आहे. आहार तंत्रज्ञ पगार सेमच एक पद असणार आहे. नेत्र चिकित्सा सहाय्यक बघा एस टेन नुसार पगार असणार आहे, यासाठी एकोणतीस दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे पर्यंत एक पद भरण्यात येणार आहे. पुढचं आहे क म्हणजे बघा औषध निर्माता किंवा औषध निर्माण अधिकारी म्हणजेच काय तर जे फार्मसीवाले असतात फार्मसीसाठी इथे पद असणार आहे, बारा पदे इथे भरण्यात येणार आहेत. पुढचं आहे आरोग्य सहाय्यक महिला, त्यासाठी बघा एस टेन नुसार बारा पदे इथे भरण्यात येणार आहेत. आरोग्य सहाय्यक महिला इथे भरू शकता तुम्ही. तसेच बायोमेडिकल इंजिनियर सहाय्यक एस एट असणार आहे बघा पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर सहा पदे असणार आहेत. पशुधन पर्यवेक्षक एस एट दोन पद असणार आहेत. बघा ऑक्झिलरी नर्स मिडवाईफ म्हणजेच बघा एएनएम, ज्यांनी एएनएम कोर्स केला असेल, एएनएम नर्स जर कोर्स असेल तर तुमचा एस एट नुसार बघा पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर मध्ये अडतीस पदे भरण्यात येणार आहेत. बघा अडतीस पदे खूप जास्त आहेत. तसेच बघा बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी हिवताप म्हणजे बघा आरोग्य सेवक मलेरिया डिपार्टमेंटचा आरोग्य सेवकची सुद्धा एस एट नुसार बघा एकूण एकावन्न पदे भरण्यात येणार आहेत. आरोग्य सेवक पुरुष म्हणजे ते हिवताप या डिपार्टमेंटचा असेल, त्यामध्ये तुम्हाला जे क्वालिफिकेशन काय आहे ते आपण या पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ आणि त्यासोबत त्यामध्ये आपल्या बघा जी नेक्स्ट व्हिडिओ असणार त्यामध्ये बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी म्हणजे जे आरोग्य सेवक आहे त्या आरोग्य सेवकचं क्वालिफिकेशन काय असणार आहे, एक्झाम कशी होते, त्यामध्ये कोणते कोणते टॉपिक असणार याचे डिटेल माहिती आपण त्या पेजवर बघणार आहोत. तर आपल्या चॅनलवर नवीन आलो तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला येणारे पुढचे व्हिडिओ ह्या भेटत जातील. पुढचं पद आहे शस्त्रक्रिया गृह सहाय्यक एस सेव्हन नुसार बघा एकवीस सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर पंधरा पदे असणार आहेत. सहाय्यक ग्रंथपाल एस सेव्हन आठ पदे. वायरमॅन जे आहे एस सिक्स नुसार पेमेंट असणार आहे दोन पदे. ध्वनी चालक एस सिक्स एक पद. उद्यान सहाय्यक एस सिक्स नुसार बघा चार पदे. लिपिक टंकलेखक एस सिक्स नुसार एकशे पस्तीस पदे. तसेच लेखालिपिक जे आहे लेखालिपिकसाठी अठ्ठावन्न पदे. बघा लिपिक टंकलेखकसाठी एकशे पस्तीस पस्तीस आणि हे लेखालिपिक साठी अठ्ठावन्न पदे इथे असणार आहेत. यामध्ये पुढे बघा जे शवविच्छेदन मदतनीस असतात त्यासाठी एस वन नुसार चार पदे आहेत. सोबतच कक्षसेविका ज्या आया असतात त्यांच्यासाठी सुद्धा एस वन पेमेंट असणार आहे, अठ्ठावीस पदे इथे भरणार आहेत. आणि जे कक्षसेवक म्हणजे वॉर्ड बॉय असतात त्या वॉर्ड बॉय साठी सुद्धा एस वन नुसार पेमेंट भेटून बघा एकोणतीस पदे इथे वॉर्ड बॉयची भरण्यात येणार आहेत. एकूण बघा टोटल सहाशे वीस पदांची जी नवी मुंबई महानगरपालिका भरती होणार आहे. आता यामध्ये बघा वरती आपण बघितलेलंच आहे, तरी पण जे अर्जाचा तपशील बघा ऑनलाईन अर्जाची सुरू जी नोंदणी आहे ती तुम्ही कधीपासून बघा उद्यापासून म्हणजे अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीस पासून फॉर्म भरू शकता. शेवटचा दिनांक आहे अकरा पाच दोन हजार पंचवीस रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. तसेच फीस सुद्धा तुम्हाला अकरा पाच दोन हजार पंचवीस मध्ये भरायचं आहे. आता याचं जे ऑनलाईन प्रवेशपत्र आहे, एक्झाम ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. जे तुम्हाला हॉल तिकीट आहे ते जी परीक्षा असेल त्या परीक्षेच्या सात दिवस आधी तुम्हाला भेटून जाईल. सोबतच दिनांक आहे ते अजून सध्या दिनांक कन्फर्मेशन झालेला नाही, परंतु जे नवी मुंबई महानगरपालिकेचे जे ऑफिशियल वेबसाईट आहे त्यावर तुम्हाला त्याचं जे अपडेट येऊन जाईल. तसेच आपण सुद्धा आपल्या चॅनलवर याचा अपडेट देतच असतो, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि बघा तुम्हाला परीक्षा फी किती असणार आहे याची, तुम्हाला फॉर्म भरते वेळी जो फीस भरायची आहे, जर तुम्ही ओपन मधून भरत असाल तर तुम्हाला एक हजार रुपये आणि मावास मागास प्रवर्ग किंवा अनाथ प्रवर्ग यामध्ये असाल तर नऊशे रुपये इथे तुम्हाला अप्लाय करायचं आहे. म्हणजे बघा नऊशे रुपये फीस भरावी लागेल. परीक्षेचा दिनांक, वेळ, केंद्र म्हणजे कुठे असणार आहे याची डिटेल सर्व माहिती तुम्हाला जे W W dot N M M C dot government dot जी वेबसाईट आहे त्यावर प्रसिद्ध केली जाईल. सध्या नाही आहे, परंतु जेव्हा अनाऊन्स होईल तेव्हा तुम्हाला या वेबसाईटवर चेक करायचं आहे. किंवा आपल्या चॅनल जे आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. टेलिग्राम चॅनलवर ए टू झेड अपडेट आपण डेली टू डेली देत असतो, त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तेथे जाऊन तुम्ही या लिंक वरून आपल्या चॅनल जॉईन करू शकता. तसेच आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणारे पुढचे नवीन नवीन ज्या भरती असतात तसेच या भरतीबद्दलचे सुद्धा अपडेट आपण जे ही चॅनलवर आपल्या देतच असतो.